परंतु त्यातून त्या त्या क्षेत्रामध्ये त्या दिग्गजांना आणि गावाला एकत्र ठेवण्यासाठी, 12 वाडे 13 गाव एकत्र ठेवण्यासाठी श्रीमान श्रीमंत दादाराजे पाटील प्रतिष्ठान सातत्याने प्रयत्न करत असतं आणि दादासाहेबांनी दिलेली शिकवणूक म्हणून समजता.
धन्यवाद तात्यासाहेब. आणि दोन महाराष्ट्र केसरीमध्ये मुकाबला. मंडळी 25 लाख जेवढे देणगीदार आहेत ना, देणगीदार प्रत्येकानं खारीचा वाटा उचलला. खरोखर त्या देणगीदारांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. बघा, देणगी दिली पण आम्हाला तिथं सन्मान द्या, आमच्या हस्ते कुस्ती लावा. एकही माणूस भरला नाही, एकही. फक्त आम्ही नामोल्लेख करतोय, पुरस्कृत कुस्ती आहे, पण एवढं दातृत्व, एवढी दानात, हा दानशूरपणा या चरोलीच्या सुपुत्रांच्याकडे. सर्व देणगीदार आणि मोठं मोठं इनाम 25 लाख. बापू पाटील सगळ्यांना हे कार्य वाघेश्वराचं, माझ्या शंभूराजा आखाड्याचं, माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्राचं, माझ्या ज्ञानोबा तुकोबांच्या या साधू संतांच्या भूमीचं, चरोली गावचं कार्य. म्हणून प्रत्येकानं हे आज सगळ्या जगाला दिसलं चरोलीची एकता आणि अखंडता. आणि म्हणून हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. गावासाठी वाटेल ते करणारे सुपुत्र, सगळे सुपुत्र एकवटले, हे नातं निर्माण झालं. जिव्हाळ्याचं, आपुलकीचं, प्रेमाचं नातं. हो वा, पहा ही कुस्ती मातीतनं अहिल्या शिवाजी बनकर. कोरोना काळात दुःखद निधन झालं, केवढं संकट, पण त्याचा चुलत भाव दादा बनकर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. पोरग पैलवान बनवायचं. उपमहाराष्ट्र सातारचं अधिवेशन आणि आज अहिल्यानगरमध्ये तमाम एक लाखो लोकांची मनं जिंकली. हीच कुस्ती आली होती, पण महाबली बलाढ्य ताकदीचा गुणावरती विजयी झाला आणि फायनलला पोहोचला. असा महेंद्र गायकवाड शिरसीगावचा अतिशय नम्र आणि विनयशीलता दोन्ही पैलवानांच्याकडे. वा, पटकावण्याचा प्रयत्न, निकाल कुस्ती. शबास पैलवान, शबास. महाराष्ट्र केसरी. आता योगेश आबा आलेत का? योगेश आबा काकडे पैलवान.
वा कडेला बघा, बघा ना किती शांत, एवढा आनंद घेतायत. काहीतरी इथून मिळतंय, मैदान काही ना काहीतरी देत असत. निश्चित माणसाचा माणूस शोधत मैदान. वा, आणि म्हणून या दोन्ही कुस्त्या निकाली व्हाव्यात असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर बोल बजरंग बली की. आता निकाली करा. बजरंग बलीचा पुकारा दिलाय. भूत चालाकी जोशीत आणि सुप्त अंतकरण तरार नोट म्हणून आपल्या दैवतांचा जयघोष. चरोलीचे माजी नगरसेवक किसन महाराज तापकीर पाटील उपस्थित आहेत. आपले ही कुस्ती मैदान आणि वाघेश्वर कुस्ती. वा शबास, वा ताकद. ज्ञान द्या, ज्ञानही द्यायचे. म्हणून आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. दान हस्तस्य भूषणम दान आणि मर्दुमकीला दिलेलं दान आज अनेकांनी पुरस्कृत कुस्त्या केल्या. त्यामुळे आज एक टॉपचं मैदान अखंड हिंदुस्थान मधलं चरोलीचं टॉपचं मैदान तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. दोन फायनलच्या या अंतिम कुस्त्या, दोन महाराष्ट्र केसरी आमने सामने. हर्षद संधी रोडचा पृथ्वीराज पाटील. दोन्ही पैलवानाला याही जोडीला आहे, त्याही जोडीला आहे. अनेक वेळा लढती एकमेकासमोर उभे ठाकले. फक्त रेटारेटी नको, बोटात बोट नको, कुस्ती करा, मागे सरकू नका. म्हणून कुस्तीचे नियम आले, नियम आले कुस्तीमध्ये. बाबासाहेब मोहोळांनी सांगण्याचा 1960 साली सुरुवात केली. त्यावेळेस सगळी लोक म्हणली, मामा नको, पैटवर कुस्ती नको, आपलं निकाली कुस्त्याचं मैदान बरं आहे. आपल्या समोर आक्रमक झालाय. शबास, तुफानी कुस्ती मध्ये चला, मध्ये. किसन महाराज तापकीर आपण या आखाड्यात या. गदा बापूसाहेब पाटलांना गदा मानाची ठरवली. ही गदा शौर्याचं प्रतीक आहे मंडळी. तो 5-5 लाख सोपं वाटलं का मंडळी? 5-5 लाख. मही दादा दांडगे युवा मंच, आमदार साहेबांचे युवा मंच आहे. त्याचबरोबर सुनील बुवा तापकीर, समाधान भोसले, गणेश तापकीर आणि सोमनाथ शेठ घारे या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी, युवा मंच कार्यकर्त्यांनी एक नंबरची ती कुस्ती चालू आहे. महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकरची आणि नितीन अप्पा प्रतापराव काळजे माजी महापौर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि योगेश आबा बाळासाहेब काकडे, हर्ष सदगीर आणि पृथ्वीराज पाटील. बराच वेळ झाला आणि एकेरी पाट, वा परत पाट, परत ताबा पृथ्वीराजने घेतला. आता एक पोझिशन बराच वेळ नको, एकेरी तोडा जशी आता पृथ्वीराजला. शबास साचमान बनो हिंद केसरी मारुती माने. ओ बापरे बाप, वाघाचं काळी कुस्ती पाहायला बी तेवढं देईल अशी धाडशी सगळी मंडळी आज उपस्थित आहेत. खरोखर धन्य आहे. वा धन्य अजय दिन नामवंत पैलवान दर्शनाचा. वा असे पैलवान पाहायला मिळणारी. वा शबास महेंद्र. त्या विटेतून सुटण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा. तोला मोलाची तुल्यबळ कुस्ती. बलदंड महाबली ताकदीचा महेंद्र गायकवाड ताबा घेतलाय आणि तिकडे योगेश आबा काकडेच्या समोर पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी यांनी ताबा घेतलाय. एक पोझिशन बराच वेळ नको, खालचा उठत नाही वरचा पाडत नाही, असं व्हायला नको. बरोबर का नाही मंडळी? वा शबा हो आणि पंचाचा निर्णय. वा आणि
मनात भक्ती जिंकायचा निर्धार, गरजू निवारल विद्येचा वारा. हर हर
हो पैलवान, दोन्ही पैलवान आपले. या पृथ्वीराज इकडे या, या पृथ्वीराज कमिटीचा निर्णय घेतो आपण, मान्य करावा. व्हिडिओ बघा का रिप्लाय दाखवा. चला थांबा थांबा आता. तमाम कुस्ती शौकीनांच्या साक्षीने टाळ्या वाजवा जरा, दाखवा रिप्लाय. बघा स्वागत केलं. थांबा आता व्हिडिओ बघू दे की, बघू दे ना. चांगली प्रथा आहे पृथ्वीराज. या अन्याय कोणावर नाही, तुम्ही लाडके आहात, हर्षद लाडका आहे. तुमच्यावर जेवढं प्रेम आहे त्या पैलवानावर तेवढं प्रेम आहे. कुस्ती एक खेळ आहे, अखंड महाराष्ट्र तुमच्या प्रेम करतोय. कुस्ती बघा थांबा. सिंधू आणि तिकडेही तापलंय मशीन आता महेंद्र गायकवाड आणि हा हे चालू बघा विशाल, ताकद किती लागते पहा महेंद्र. हो बाप रे बाप.
ऐका प्रेक्षक, आता ही जी कुस्ती झाली योगेश आबा काकडेच्या कुस्तीवर पंच होते. आपण परत रिप्लाय म्हणून तिथं व्हिडिओ पाहणार आहोत. त्या कुस्तीचा निकाल जर व्यवस्थित झालेला असेल तर निकाल आबांनी दिला तो ग्राह्य धरला जाईल. आणि जर चुकी, ऐका, दोघांनाही नाहीतर दोघांना निम्मा निम्मा, ऐका, दोघांनाही निकाल मान्य नसल्यामुळं ही कुस्ती पुन्हा लावण्यात येईल. अरे रिप्लाय पाहिल्यानंतर व्हिडिओ पाहून कुस्ती लावली जाईल.
महाराज की.
ओ ओ बजरंगबली की.
व्हिडिओमध्ये.
हो.